आजपासून जगातील सगळ्यात मोठ्या, अद्वितीय, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक मेळावा असणाऱ्या महाकुंभला सुरुवात झाली आहे. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की यावर्षी होणारा कुंभ हा सगळ्यात महत्त्वाचा का आहे? तर ऐका. कुंभ हे तीन प्रकारचे असतात: अर्धकुंभ, पूर्णकुंभ आणि महापूर्णकुंभ. अर्धकुंभ हा 6 वर्षातून एकच वेळेस संपन्न होतो, जो प्रयागराज संगम आणि हरिद्वार इथं पार पडतो. पूर्णकुंभ हा 12 वर्षातून एकदा संपन्न होतो, जो प्रयागराज संगम, नाशिक, हरिद्वार आणि अवंतिका नगरी उज्जैन महाकाल इथं संपन्न होतो. यालाच आपण महाकुंभ असंही म्हणतो. तर महापूर्ण कुंभ हा तब्बल 144 वर्षांनंतर एकदाच लागतो. म्हणजेच 12 वर्षातून संपन्न होणारे पूर्ण कुंभ असे 12 पूर्ण कुंभ झाल्यावरच महापूर्ण कुंभ मेळावा संपन्न होतो. तर हा मेळावा पृथ्वीवर फक्त प्रयागराज संगम इथंच पार पडतो. वास्तविक 12 कुंभ आहेत, त्यापैकी 4 पृथ्वीवर तर बाकीचे 8 स्वर्गात आयोजित केले जातात. हा महापूर्ण कुंभ मानवाच्या 3 पिढ्यांपैकी एकाच पिढीच्या नशिबात असतो. तर पुढचा महापूर्ण कुंभ हा 138 वर्षांनंतर येणार असल्याचं सांगितलं जातंय.